मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कामगार सन्मान योजना कामगारांना दर महिन्याला दहा हजार रुपये मिळणार अशी मोठी बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि याबद्दलचा नवीन जी आर सुद्धा निर्गमित झाला आहे, त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, सविस्तर अपडेट समजून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सन्मान धन योजनेअंतर्गत पात्र कामगारांना प्रतिवर्ष दहा हजार रुपये मिळतील. कोणत्या कामगारांना लाभ मिळू शकतो याबाबत सरकारने नवा निर्णय जारी केला आहे. ही माहिती जी आरमध्ये मिळेल. महाराष्ट्रातील नोंदणीकृत घरगुती कामगारांसाठी महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळामार्फत आर्थिक सहाय्य योजनेअंतर्गत शासनाने आर्थिक सहाय्य मंजूर केले आहे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अधिनियम दोन हजार आठच्या कलम अकरामध्ये नमूद केल्यानुसार महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीसाठी वयोमर्यादा किमान अठरा वर्ष वयाच्या परंतु अद्याप साठ वर्ष पूर्ण न केलेल्या व्यक्तींसाठी आहे. तथापि सद्यस्थितीत उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभागाच्या आठ ऑगस्ट दोन हजार चौदाच्या शासन निर्णयानुसार लागू करण्यात आलेल्या सन्मान धन योजनेमध्ये पाच एक दोन हजार तेवीस आणि पंचवीस तीन दोन हजार तेवीस रोजी सुधारणा करण्यात आलेली आहे आणि आता कामगारांना दहा हजार रुपये प्रतिमाह मिळणार अशी मोठी बातमी आहे. तर ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.